हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून झाली आता, गुड मॉर्निंग तर संपली. सगळ्यांना गुड आफ्टरनून, कारण की 12:30 12:45 वाजले. सकाळनं आलोय आम्ही लवकर. तर म्हणतात रानात रानात कशी मस्तपैकी ह्यांचं चाललंय. ड्रीपच्या नळ्या हातरायच्या, ती होलं पाडायची त्या पायपांना. त्यात परत ना एक रबर आहे ती बसवायची. परत ना असं काय म्हणतात त्याला, झाकणं म्हणलं तरी चालेल, काय म्हणतात त्याला, कॉक कॉक बसवायचा आणि मग ड्रीप तिकडे हातरून झाली आहे. कॉक बसवून हातरून झाली, इकडं अजून राहिली. तर चाललंय असं. इथं ही पुढं ही करतात, मी पाठीमागं रबर बसवत होती आणि तिकडं आका पाठीमागनं जोडत येते ते इथं कॉक. आणि ही आपली छान अशी मका तिकडं खाली आहे. ज्वारी नाही, ह्या दिवसात बाजरी असते. तिकडं खाली बाजरी, इथं आहे मका. मोबाईलमध्ये चार्जिंग थोडीच आहे, तोपर्यंत म्हणलं एक व्हिडिओ काढून टाकावा. चहा पाणी पिऊन आलो, स्वयंपाक वगैरे केलता, कारल्याची भाजी चपाती. आता जेवण करायला जायचंय, थोडंच राहिले, मग घरी जायचं, जेवण करायचं मस्तपैकी छान अशी कारल्याची भाजी चपाती. कपडे धुवायचेत अजून, बाकीचं सगळं आवरलं. शुभ्रा आणि शुभ्राची आजी आहे घरी आणि आमचं चाललंय आपलं. 2 आणि 3, 3 होलं राहिले. पाईप बसवायची, पायपांना होलं पाडायची. ड्रीपचं पण तास 2 तास घुमतोय. 1 एकर ड्रीप करायची म्हणली ना तरी हो का तिकडं पाईप हातरलेले तुम्हाला दिसत असतील किंवा नसतील, पण तिकडं हातरल्यात हिथनं हिथपर्यंत हातरायच्यात मका. मका दाखवते तुम्हाला. शिरवाळे पाऊस वगैरे पडतोय. एवढी झाल्या झाडं आता मकाची. अजून फवारायचं लय काम. आता रानातली कामं सुरूच झाली. रानात नीट करून मका बाजरी सगळीकडं पेरली आहे जिथं जिथं पाहिजे तिथं. आणि चला ड्रीपला अजून पाणी सोडायचंय. तिकडं शेततळ, शेततळ नाही, नाला भरलाय. एवढ्या लांब कधी जायचं तर ती लय लांब आहे. ही इकडं वर आहे, ती तिकडं खाली आहे. उठून दाखवते मी तरी. तर असू द्या, घेतो एवढं जोडून आवरून. आता एकची रेल्वे, घरी जायचं. कंटाळा आला आता नाचून नाचून सकाळपासून. मोटर चालू करायचं नियोजन चाललंय. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसं वाटलं व्हिडिओ सांगा. कुणाच तरी फोन पण आलाय.